आपण पाहता दैनिक विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. आमचे मुख्य संपादक उद्धव फंगाळ यांनी दिलेल्या माहितीनुसार दैनिक विदर्भ सत्यजितचे मुख्य संपादक उद्धव फंगाळ व जिल्हा प्रतिनिधी समाधान बोडखे यांनी जानेफळ या ठिकाणी जाऊन आज निवडणुकीसंदर्भात जनतेच्या प्रतिक्रिया घेतल्या. यावेळी काँग्रेस, शिवसेना शिंदे गट, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट, भाजप यांच्या प्रतिक्रिया जाणून घेतल्या.
नमस्कार, आपण पाहतात विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. मेहकर तालुक्यामध्ये दोन ग्रामपंचायत सर्वात मोठ्या आहेत, एक डोणगाव आणि त्यानंतर जानेफळ. आज आपण जानेफळमध्ये आहोत. विधानसभेच्या निवडणुका अवघ्या 2-2.5 महिन्यावर आहेत. महाराष्ट्रामध्ये महायुतीचं सरकार आहे. विधानसभेच्या निवडणुकीमध्ये दोन पक्ष महत्त्वाचे, म्हणजे दोन आघाड्या, एक महाविकास आघाडी आणि एक महायुती. आपल्या मेहकर मतदारसंघामध्ये सध्या शिवसेनेचे शिंदे गटाचे आमदार आहेत. महाविकास आघाडीकडून आणि शिंदे गटाकडून दोन्ही पक्षाकडून इच्छुक उमेदवार आपापल्या पक्षाकडे उमेदवारीसाठी प्रयत्न करत आहेत. आपण जानेफळमध्ये आहोत. जानेफळमध्ये काँग्रेस, भाजप, उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि शिंदे गट अशी सर्व मंडळी आपल्यासोबत आहे. आपण विधानसभेसंदर्भात त्यांच्याशी थोडीफार बातचीत करू. नमस्कार मंडळी. तर महाराष्ट्रामध्ये महायुतीचं सरकार आहे आणि विधानसभा आहेत आता जवळ आणि मेहकरमध्ये शिंदे गटाचा आमदार आहे. तर तुम्हाला एकंदरीत मेहकर मतदारसंघ किंवा महाराष्ट्राचं चित्र कसं वाटतं?
महाराष्ट्राचं चित्र कसं वाटते? हे दूषित वाटते. मी हे उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा कार्यकर्ता, शिवसेना शाखा प्रमुख हाडामासाचा. या परिसरामध्ये मी उद्धव बाळासाहेब ठाकरे ते जो जो उमेदवार देतील तो मी सक्षमपणे विजयी करेल, त्यालाच गुलाल लागेल.
महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीचं किंवा महायुतीचं सरकार येईल, कोणत्या पक्षाचं सरकार येईल?
उद्धव बाळासाहेब ठाकरेचंच सरकार येईल.
उद्धव बाळासाहेब
महाविकास आघाडीचं.
आपल्याला काय वाटतंय, महाराष्ट्रात कोणाचं सरकार येईल?
महाविकास आघाडीचं.
आपल्याला काय वाटतं?
महाराष्ट्रात भाजप, शिवसेना, महायुतीचं गव्हर्नमेंट आहे.
आपल्याला काय वाटतं?
शिवसेना भारतीय जनता पार्टीचं आणि अलायन्स पक्ष जो सोबत असेल त्या शिंदे गटाचेच आमदार डॉक्टर संजयजी रायमुलकर साहेब हेच भरघोस मताने विजय होतील.
आपल्यासोबत काँग्रेसचे सपकाळ साहेब आहेत, जानेफळचे एक जुने आणि अनुभवी आणि राजकारणाचा सर्व अनुभव आहे त्यांना. मेहकर मतदारसंघ हा काँग्रेसला सुटावा महाविकास आघाडीमध्ये, अशी सर्व पक्ष म्हणजे काँग्रेस पक्षाची एकमुखी मागणी आहे. आणि पारंपरिक अगोदर बी वेगवेगळ्या पंचवार्षिकमध्ये काँग्रेसनंच ही मेहकर मतदारसंघाची जागा निवडणुकीमध्ये मिळालेली आहे. मात्र यावेळेस महाविकास आघाडीमध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडे ही जागा जाईल किंवा जाण्याची शक्यता आहे, अशी सध्या मागणी आहे. याबद्दल तुम्ही काय सांगाल?
उद्धव बाळासाहेब ठाकरेलाच बहुतेक सुटेल असा आमचाही अंदाज आहे. मी काँग्रेस पक्षाचा जरी असलो तरी काँग्रेस पक्षाला जागा सुटणार नाही असा आमच्या मिटिंगचा एक अंदाज घेतलेला आहे. तरी पण उद्धव बाळासाहेब ठाकरेला एक सहानुभूतीपूर्वक, सहानुभूतीच्या नात्यानं उद्धव बाळासाहेब ठाकरेचाच माणूस निवडून विजय होईल असे आम्ही इमानीद्वारे राष्ट्रवादी काँग्रेस, उद्धव बाळासाहेब ठाकरे हे सगळ्या तिन्ही पक्षाचे लोक इमानीद्वारे आम्ही त्याचं काम करणार आहे. आणि लोक दाखवत नाहीत तरी पण जनतेची अशी आशा आहे की उद्धव बाळासाहेब ठाकरेचाच माणूस निवडून आला पाहिजे आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे हा मुख्यमंत्री झाला पाहिजे अशी अपेक्षा सर्वसाधारण जनतेची आहे.
एक 15-20 दिवसापूर्वी मेहकर शहरामध्ये काँग्रेस पक्षाच्या वतीनं पत्रकार परिषद घेण्यात आली होती. त्या ठिकाणी काँग्रेसचे 4 इच्छुक उमेदवार, एक महाराष्ट्राचे सरचिटणीस शांभव उमाळकर, असे वेगवेगळे ज्यांचं काँग्रेसमध्ये एक वजन आहे, एक शब्दाला त्यांच्या किंमत आहे, त्यांच्याकडून एकमुखी मागणी करण्यात आली आहे. आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचं बुलढाणा जिल्ह्यामध्ये आणि मेहकरमध्ये पाहिजे तसे लोकप्रतिनिधी किंवा अस्तित्व नाही असा सूर त्या पत्रकार परिषदेमधून निघाला होता. तरी तुम्ही म्हणता की ही जागा काँग्रेसला सुटणार नाही, बैठकीत झालं, असं काय नेमकं?
म्हणजे सुटणार आहे आमची मागणी की काँग्रेस पक्षाला सुटली पाहिजेत आणि उद्धव बाळासाहेब ठाकरेला त्यांनी आम्हाला सहकार्य केलं पाहिजे असं काँग्रेस पक्षाची मागणी आहे. तरी पण असा एक सूर दिसतो. आमची मागणी जरी असली, आम्ही त्यात मागणी करतो, तरी पण आम्हाला सुटल अशी फार मोठी अशी आशा नाही.
उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाला जागा गेली तर काँग्रेसच्या लोकांवर अन्याय होणार नाही का? ज्या लोकांना आयुष्य काँग्रेसमध्ये घातलंय, आमदारकी लढवण्यासाठी 2 पंचवार्षिक घातल्या तरी ते आमदार झाले नाही. मग यावेळेस महाविकास आघाडीला महाराष्ट्रामध्ये लोकसभेला एक चांगलं मतदान भेटलेलं आहे, त्यांच्या जागा जास्त आलेल्या आहेत, एक पोषक वातावरण आजच्या परिस्थितीत तरी महाविकास आघाडीसाठी चांगलं आहे. मग काँग्रेसला यावेळेस संधी द्यायला पाहिजे नाही का?
द्यायला पाहिजेत, परंतु आता त्या वरच्या मिटिंगमध्ये काय होते, त्या तडजोडीच्या याच्यात का कोणाला सुटते याच्यावर अवलंबून आहे ते.
म्हणजे महाविकास आघाडीमध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरे जरी जागा सुटली किंवा काँग्रेसला जरी सुटली तरी तुम्ही कामं करणार.
हो, आम्ही.
त्यांचं काम करणार.
विश्वासराव सवडतकर उर्फ खंडूभाऊ सवडतकर जे शिवसेनेचे स्वर्गीय आदरणीय दिलीपराव रहाटे साहेब यांच्यापासून ज्यांनी आदरणीय केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव साहेब यांच्या खांद्याला खांदा लावून मेहकर, लोणार आणि बुलढाणा जिल्ह्यामध्ये घराघरामध्ये शिवसेना शाखा, ग्रामशाखा वाढवल्या. हातावर भाकरी घेऊन त्यांनी शिवसेना वाढवली. अनेक वर्षाचा त्यांना अनुभव आहे. अशोकराव बोरकरसुद्धा आहेत. अनेक निष्ठावान मंडळी आहे. बोलूया. खंडूभाऊ नमस्कार. लोकसभेमध्ये महाविकास आघाडीला भरपूर मतदान मिळालं महाराष्ट्रामध्ये. केंद्रामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये महायुतीची, भाजपची, शिंदे गटाची शिवसेना असताना, म्हणजे सत्ता असताना महाविकास आघाडीला मतदान जास्त मिळालं, त्यांचे खासदार जास्त आले. याबद्दल तुम्ही काय सांगा?
त्यांचे खासदार जरी जास्त आले असतील, आता ते दोन गटामध्ये फूट पडली, एक उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि शिंदे गट, परंतु खऱ्या अर्थानं जर पाहिलं तर मतदानाचा आकडा हा आमच्या बाजूने जास्त आहे शिंदे गटाकडून. त्यामुळं प्रतापराव जाधव आमचे समजा ट्रँगलमध्ये आता 5 लोक उमेदवार होते उभे, 5 लोकांमधून सुद्धा प्रतापराव आमचे मंत्री झालेत, निवडून आलेत, हा आम्हाला खरा आनंद आहे आणि यापुढेही ते येतीलच. आणि त्यानंतर माननीय डॉक्टर संजयजी रायमुलकर साहेब हे सुद्धा चांगल्या मताधिक्याने या मेहकर मतदारसंघामध्ये निवडून येतील, कारण त्यांची कामं जर म्हटलं तर या आमच्या जानेफळ सर्कलमध्ये जवळपास 30 कोटीची कामं आहेत. कामं अशी आहेत की रोड, रस्ते, सभामंडप, पोलीस स्टेशन, शादीखाना, कब्रस्तान अशा प्रकारची चांगल्या प्रकारची कामं, गावातील रोड, रस्ते आणि 13 कोटीची नळ योजना या ठिकाणी माननीय डॉक्टर संजय रायमुलकर आणि प्रतापराव जाधव यांनी दिली, त्यांच्या हाताने उद्घाटन झालं.
मेहकर मतदारसंघात एकंदरीत चित्र विधानसभेचं काय आहे?
डॉक्टर संजय रायमुलकरशिवाय दुसरा कोणी येणार नाही.
महाविकास आघाडीचा उमेदवार
महाविकास आघाडीचा उमेदवाराला कमी पडणार,
आमदार संजय रायमुलकरलाच निवडून द्यावा असं तुम्हाला काय वाटतं?
कारण की 2.5 वर्षात जो विकास पहिले विकास झाला नाही तो आता या 2.5 वर्षात पूर्णपणे विकास झालेला आहे. आमच्या जानेफळमध्ये आमदार निधीतून 7 सभामंडप मिळाले, प्रत्येक समाजाला सभामंडप दिला. बाजारातील मेन रस्ता जो मेन रस्ता होता त्या घाणीचं साम्राज्य होतं, आज त्याच्या तो रस्ता मंजूर झाला. स्मशानभूमीवर जाण्यासाठी मुस्लिम समाजाचा जो पूल होता त्या पूल पण मंजूर झाला. साई मंदिराजवळ रस्ता दिला झाला. हनुमान नगरमध्ये सिमेंट रस्ता झाला. शादीखाना दिला, मुस्लिम बांधवांना शादीखाना दिला. त्याचनंतर दवाखान्याची इमारत झाली, पोलीस स्टेशनची मोठी इमारत झाली. तसंच
हा विकास तुम्ही म्हणता की बा या 2.5 वर्षामध्ये विकास झाला. आमदार संजय रायमुलकर साहेब हे 15 वर्षापासून आमदार आहेत, मग अगोदर त्यांनी विकास केला नाही का?
अगोदरच्या काळात विकास झाला पण कमी निधी आला होता, पण यावेळेस सगळ्यात जास्त निधी या 2.5 वर्षात आला.
म्हणजे शिंदे सरकार समजा म्हणजे एकनाथराव शिंदे मुख्यमंत्री झाल्यापासून
उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना नाही,
मुख्यमंत्री झाल्यापासून सगळ्यात जास्त निधी
निधी जास्त आला. म्हणजे तुमचा म्हणायचा अर्थ असा आहे की जेव्हा उद्धव ठाकरे साहेब मुख्यमंत्री होते त्यावेळेस निधी किंवा मतदारसंघाच्या कामासाठी निधी मिळत नव्हता, म्हणून कामं झाले नाही.
त्यात कोणतीच काम झाले नाही.
वर्षातून असे पंचवार्षिक पण एक नाही तर 2 कामं होत होते फक्त, बाकी काही जास्त निधी आलाच नव्हता त्यावेळेस.
आता जास्त निधी आला. त्याच्यामुळं
आपलं नाव काय?
उमेश सदावर्ते,
बरं. कोणत्या पक्षात काम करता तुम्ही?
शिवसेना शिंदे गटात.
शिंदे गटात. काय वाटतंय वातावरण तुम्हाला या जानेफळमध्ये, स्थानिकमध्ये?
जानेफळमध्ये वातावरण सध्या चांगलं आहे. विकास कामं भरपूर झालेले आहेत. आमदार डॉक्टर संजय रायमुलकर यांच्या आमदार निधीमधून भरपूर कामं झालेले आहेत. त्यामुळं इथलं वातावरण पोषक आहे आणि प्रत्येक वेळेस पोषक असतेच.
शिंदे गटासाठी पोषक वातावरण.
शिंदे गटासाठी पोषक आहे.
आपलं नाव काय?
जुगलकिशोर राठी, भाजप.
भाजप. काय वाटतंय तुम्हाला मेहकर मतदारसंघ, जानेफळ किंवा असं एकंदरीत चित्र काय वाटतंय?
मेहकर मतदारसंघात डॉक्टर संजय रायमुलकर हेच निवडून येतील.
बर
आणि हे जी शिंदे साहेबांनी, फडणवीस साहेबांनी, अजित पवार साहेबांनी जी लाडकी बहीण योजना आणली ती एकदम चांगली राबवली गेली आणि सगळ्या महिलांना पूर्ण जितक्याही बहिणी आहेत सगळ्यांना पैसे मिळाले.
बर.
सर्व वातावरण खुशीचं आहे एकदम. आणि प्रत्येकाची इच्छा आहे की यावेळेस भाजप शिवसेना महायुती सरकार महाराष्ट्रात येईल.
लोकसभेमध्ये आदरणीय केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव साहेब यांना घाटाच्या वरी पाहिजे तसं मतदान मिळालं नाही.
बरोबर.
खामगाव आणि मलकापूर, जळगाव, जामोद वगैरे त्या ठिकाणी भाजपच्या सर्व मंडळींनी किंवा शिवसेनेच्या किंवा महायुतीच्या सर्वच मंडळींनी मतदान टाकलं. मग घाटाच्या वरी भाजपचे कार्यकर्ते, मतदार, पदाधिकारी नाहीत का? मतदान कसं पडलं?
नाही, काम झालं असं काही विषय नाही, काम झालं, पण काही थोड्या बहुत आता कसं आहे, थोड्या बहुत नाराजा बी असतील, पण तसं जाणेफळचा जो म्हणजे भाजप शिवसेनेचा वर्ग आहे,
ज्या ठिकाणी घाटावर भाजपचे आमदार आहेत विद्यमान, त्या ठिकाणी पाहिजे तसं मतदान मिळालं नाही.
नाही पाहिजे तसं जाणेफळमध्ये बी मतदान झालं. भाजप शिवसेनेचे जे लोक आहेत त्या लोकांनी सर्वांनी मतदान केलं. आणि यावेळेस कसं थोडंसं की सोयाबीनला भाव बी नव्हते, पण आता पूर्ण भाव बी आला सोयाबीनला. सोयाबीन 4042 विकत होते, आता 5000 रुपये भाव आला आणि सोयाबीन भविष्यात 6000 रुपये होऊन जाईल, कारण की गव्हर्नमेंटने इम्पोर्ट ड्युटी वाढवली. त्यामुळे कसं त्याचे तेलाचे भाव वाढले. लोकांना तेलाचं काही एवढं वाटत नाही, पण सोयाबीनचे भाव वाढले म्हणजे लोक खुश आहेत. सोयाबीनचे भाव वाढले.
महाराष्ट्रामध्ये कोणाची सत्ता येईल?
भाजप सेना
मेहकर मतदारसंघात कोण निवडून येईल?
डॉक्टर संजय रायमुलकर.
आपल्यासोबत बाळासाहेब पाखरे येतात. ते अगोदर शिवसेनेसोबत होते, म्हणजे शिंदे गटासोबत होते. विश्वासराव सोडतकर यांच्या माध्यमातून आमदार साहेबाच्या, खासदार साहेबाच्या दोन गट झाल्यामुळं जानेफळमध्ये नाही तर प्रत्येक महाराष्ट्रामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी विभागणी झालेली आहे. हे बाळासाहेब पाखरे आहेत, शिवसेना गटाचे येतं. सुरुवातीला आपण त्यांना काही प्रश्न विचारले होते, आता पुन्हा एकदा त्यांना विचारून घेऊ. मेहकर मतदारसंघात उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाला ही जागा सुटणार आहे तुमच्या म्हणण्यानुसार.
हो हो
उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडून इच्छुक भरपूर आहेत.
हो,
काही बाहेरगावचे लोक सुद्धा ती तिकीट मागत आहे आणि स्थानिक लोक सुद्धा ती तिकीट मागत आहे.
बरोबर.
बाहेरगावचा मत उमेदवार तुम्हाला चालेल का?
तर आम्हाला कोणताही उमेदवार दिला तो भरघोस मताने विजय करू आम्ही.
बरं, उद्धव बाळासाहेब ठाकरे गटात
उद्धव बाळासाहेब ठाकरे करा.
जर वरिष्ठ पातळीवर काही घडामोडी झाल्या राजकीय आणि काँग्रेस पक्षाकडे हा मतदारसंघ गेला मग कसं?
मग काँग्रेस पक्षाला आम्ही जे तिथून फायनल होईल त्याच्याशी आम्ही सहमत आहे.
म्हणजे महाविकास आघाडीचा उमेदवार निवडून आणण्यासाठी तुम्ही 100% प्रयत्न करणार, उद्धव बाळासाहेब ठाकरेचा गट असो किंवा मग ते काँग्रेस पक्षाचा असो.
हो हो.
बरं, खंडोबा तुमच्याकडे येतो मी.
मध्यंतरी महायुतीमध्ये शिवसेनेमध्ये काही गटबाजी आहे का?
मुळीच गटबाजी नाही.
मुळीच नाही. जशी बर.
शिंदे गटामध्ये मुळीच गटबाजी नाही. विकासाची कामं भरपूर झालेली आहेत. आणि माझं सांगणं असंच आहे की माननीय आमदार डॉक्टर संजयजी रायमुलकर साहेब यांनी तळागाळातील कार्यकर्त्याकडे, जुन्या कार्यकर्त्याकडे लक्ष द्यावं. माननीय नामदार प्रतापरावजी जाधव साहेब मंत्री महोदय यांनी सुद्धा जुन्या कार्यकर्त्यांना विश्वासात घेऊन कामं करावं. जास्तीत जास्त मेहकर तालुक्यामध्ये माननीय नामदार प्रतापराव जाधव केंद्रीय मंत्री आणि डॉक्टर संजय रायमुलकर यांनी धुरा जुन्या कार्यकर्त्यावर टाकावी,
नाव काय आपलं?
बबन काशीनाथ इंगळे.
बर. मेहकर मतदारसंघाची परिस्थिती काय राहील विधानसभेमध्ये?
परिस्थिती एकदम चांगली आहे.
बर.
डॉक्टर संजय रायमुलकरच निवडून येतील, कारण ते प्रत्येकाच्या सुखादुखात इथे येतात, बरीचशी कामं केली, त्याच्यामुळं पूर्ण लोकांचा विश्वास त्यांच्यावरच आहे.
बर. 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 विरोधी पक्षवाले म्हणतात की आमदार साहेबांना 15 वर्षात कोणताच विकास केला नाही आणि आम्हाला निवडून द्या, आम्ही यापुढे विकास करू, असं का?
नाही, भरपूर विकास केला आतापर्यंत. पहिले थोडा केला, आता जास्त झाला, पण चालूच आहे.
बर. कामधंदे झाले समजा.
तालुक्यात भरपूर कामं आहेत त्याचे आणि जानेफळबीमध्ये भरपूर काम आहे.
लक्ष द्यावं. माननीय नामदार प्रतापरावजी जाधव साहेब मंत्री महोदय यांनी सुद्धा जुन्या कार्यकर्त्यांना विश्वासात घेऊन कामं करावं. जास्तीत जास्त मेहकर तालुक्यामध्ये माननीय नामदार प्रतापराव जाधव केंद्रीय मंत्री आणि डॉक्टर संजय रायमुलकर यांनी धुरा जुन्या कार्यकर्त्यावर टाकावी, त्यामुळे आणखीनच जास्तीत जास्त फायदा होईल. आमच्यासारख्या जुन्या कार्यकर्त्याला कोणत्याही समितीवर घ्यावं हे आम्ही स्वतः म्हणू नये, हे त्यांनी स्वतःहून काळजीपूर्वक घ्यावं. मागून आलेल्यांना घेतलं आम्हाला त्याच्याशी काही घेणदेण नाही, परंतु आज आमच्या जुन्या कार्यकर्त्यांचा विचार त्यांनी करावा ही माझी नम्र विनंती दोघांनाही, माननीय आमदार डॉक्टर संजय रायमुलकर आणि माननीय केंद्रीय मंत्री प्रतापरावजी जाधव साहेब यांना.
खंडूभाऊ सवडतकर यांनी आपल्या मनातील काही एक खतखत म्हणा किंवा एक नाराजी नाही म्हणता येत, कारण हे घरातला कुटुंबाचा विषय आहे. आपल्याच माणसावर आपल्याच घरामध्ये आपण काही मागणं किंवा ते दुर्लक्ष होणं हे त्यांच्या लक्षात आणून देण्याचा त्यांनी प्रयत्न केलेला आहे. त्यामुळे आमदार साहेब आणि खासदार साहेबांनी जे जुने लोक असतील किंवा काही लोक अनेक वर्षापासून कामं झाली त्यांना कुठंतरी घेण्याची त्यांची इच्छा आहे. नवीन घेतले यांच्याबद्दल त्यांचं काही म्हणणं नाही.
माझे ऐकून घ्या, माझा एक मिनिट ऐकून घ्या.
विरोधी महाविकास आघाडीकडून बर
मला 1985 पासून मी काम करतो.
बर.
दिलीपरावपासून, त्याच्यानंतर प्रतापराव तालुका प्रमुख झाले, तालुका प्रमुखाचे आमदार झाले, आमदाराच्या नंतर त्यांचे 3 टर्म आमदारकीमध्ये गेले, त्याच्यानंतर 4 टर्म आता मंत्री झालेत, त्याच्यानंतर रायमुलकर साहेब चौथ्यांदा झालेत. परंतु जुन्या कार्यकर्त्याकडे मुळीच लक्ष नसल्यामुळे आवर्जून त्यांनी काळजीपूर्वक लक्ष द्यावं. आमची ही आमचा घरातला प्रश्न आहे, परंतु आमची विनंती आहे त्यांना किंवा त्यांनी आमच्यावर लक्ष द्यावं जुन्या कार्यकर्त्यावर.
बंडूभाऊ, तुम्ही शिवसेनेचे शहर प्रमुख आहे, शिंदे गटाचे युवा नेतृत्व आहे तुमचं, युवा पिढी आहे. युवकांमध्ये कसं वातावरण आहे शिवसेनेबद्दल?
शिवसेनेचं युवकामध्ये अतिशय चांगलं वातावरण आहे. युवकाचे कोणतेही प्रश्न असले, सुखादुःखाचे, दवाखान्याचे, पोलीस स्टेशनचे, शाळेचे, शिक्षणाचे, नोकरीचे, ते आमदार साहेब, खासदार साहेब 5 मिनिटात कुठे अधिकाऱ्याला कॉल करून सगळे प्रश्न सॉल्व्ह करतात. त्याच्यामुळे सगळं वातावरण चांगलं युवकाच्या ह्याच्यात.
जानेफळ ग्रामपंचायत म्हणजे जानेफळ गाव, या गावामध्ये समजा प्रत्येक निवडणुकीमध्ये वेगवेगळ्या शिवसेनेला जास्त मतदान मिळते का महाविकास आघाडी किंवा काँग्रेसला जास्त मतदान मिळते?
महाविकास आघाडीला मिळते गावामध्ये.
बरं.
पहिल्यापासून गाव काँग्रेस माइंड विचार पसरट विस्तीर्ण काँग्रेस विचारसरणीचे कमी जास्त होत असते.
पसरट वस्ती असल्यामुळे थोडंफार कमी जास्त होते. परंतु मतदान आमचं आहे हक्काचं.
हक्काचं वोटिंग तेवढं आहे. भाजप सेनेचं वोटिंग तेवढं बांधलेलं आहे आमचं.
कट्टर आहे.
या ठिकाणी आपल्यासोबत जानेफळ येथील सर्व म्हणजे प्रतिष्ठित मंडळी होती, जुनी जाणती मंडळी आहे, काही युवा मंडळीसुद्धा आहे. काँग्रेस, भाजप, नंतर राष्ट्रवादीचे नाहीत, पुढच्या म्हणजे येत्या वेळेस त्यांची आपण या ठिकाणी मुलाखत घेऊ. यांच्या एकंदरीत सांगण्यावरून असं लक्षात आलं की आमदार संजय रायमुलकर साहेब साहेब यांच्यासाठी वातावरण पोषक आहे. महाराष्ट्रामध्ये महायुतीचं सरकार येईल असं भाजप आणि शिंदे गटाने सांगितलेलं आहे. त्याच्यानंतर आपल्याकडं काँग्रेसचे आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाची सुद्धा मंडळी होती. त्यांनीसुद्धा सांगले की मेहकरची जागा काँग्रेसला सुटो किंवा उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाला सुटो, आम्ही आमच्या परीनं जेवढं होईल तेवढं इमानदारीने काम करू. आणि उमेदवार उद्धव बाळासाहेब ठाकरेंना बाहेरचा दिला काय आणि स्थानिक दिला काय, त्याच्याबद्दल त्यांची जानेफळमध्ये तरी नाराजी नाही, पण काँग्रेसमध्ये 100% नाराजी त्यांनी पत्रकार परिषदेतून बोलून दाखवलेली आहे. तुम्ही आमच्या चॅनलला वेळ दिला त्याबद्दल तुमचे धन्यवाद.
सर्व वाचकांना कळवण्यात अत्यानंद होत आहे की साई दैनिक साई संध्या, दैनिक विदर्भ सत्यजित हे दोन्ही वर्तमानपत्र ई पेपरच्या माध्यमातून सामाजिक, शैक्षणिक, सांस्कृतिक, साहित्यिक, आध्यात्मिक, राजकीय, शासकीय, प्रशासकीय, खेळ, कला, क्रीडा अशा विविध क्षेत्रातील घडामोडींसोबत सर्वसामान्य कष्टकरी, शेतकरी, व्यावसायिक, नोकरदार अशा विविध जनमानसांच्या समस्यांच्या बातम्या प्रकाशित करून शासनापर्यंत पोहोचवण्याचं अविरत काम सातत्याने करत आहे. आपल्या या प्रसार माध्यमांना महाराष्ट्र राज्याच्या कानाकोपऱ्यातून उत्तमरित्या चांगला प्रतिसाद मिळत आहे. कविता, लेख, धार्मिक साहित्य यांच्या माध्यमातून देखील धार्मिक संस्कृतीचं जतन केलं जात आहे. वाचकांकडून चांगला प्रतिसाद मिळत असून याचबरोबर दैनिक विदर्भ सत्यजित यूट्यूब न्यूज चॅनल व दैनिक विदर्भ सत्यजित न्यूज पोर्टल हे प्रसार माध्यम सुद्धा सुरू आहे. हे सर्व समस्त वाचक, जाहिरातदार बंधू भगिनी आणि आमचे प्रतिनिधी व संपादक मंडळाच्या सहकार्यामुळे शक्य होत आहे. वाचकांकडून मिळत असलेल्या उत्तमरित्या प्रतिसादाबद्दल संपादक मंडळ आपले आभारी आहे. बातम्या व जाहिरातीसाठी संपर्क संपादक उद्धव फंगाळ, मोबाईल नंबर 9511446111.